या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
बुधवारी रात्री मुसळधार पावसामुळे जुनाविडी घरकुल परिसरातील घरात पाणी शिरून लोकांचे मोठे नुकसान झाले. अशा कठीण प्रसंगी माजी नगरसेवक प्रथमेश कोठे नागरिकांच्या मदतीसाठी धावून आले. विष्णू महेश प्रतिष्ठानच्या माध्यमातून Tulshantinagar F group, G group, Chakotenagar, Brahmanath Nagar, Shiraling Nagar आणि भारतनगर या भागातील नागरिकांच्या घरात पाणी शिरल्याने त्यांना घरात काहीही करता येत नसल्याने विष्णू महेश प्रतिष्ठानच्या माध्यमातून प्रथमेश कोठे यांनी पूरग्रस्त कुटुंबांना त्यांनी चहा, नाश्ता आणि जेवण पुरवले. या संकटाच्या काळात प्रथमेश कोठे व त्यांच्या विष्णू महेश प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी माणुसकीची खरी ओळख दाखवली. या मदतीनंतर संकटाच्या काळात स्वर्गीय महेश अण्णांच्या नंतर माननीय प्रथमेश दादा नागरिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिल्याची भावना नागरिकातून व्यक्त होत आहे.
नमस्कार. या ठिकाणी विडीघरकुलच्या भागामध्ये आम्ही सध्या आहे, प्रियदर्शिनी नगर या भागामध्ये आहे. गेल्या रात्री 3 पासून पहाटे पाऊस चालू आहे. या पावसामध्ये तुळशांती नगर असेल, प्रियदर्शिनी असेल, एफ ग्रुप असेल, जी ग्रुप असेल, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पावसाचा या ठिकाणी फ्लो आलेला आहे आणि हे नैसर्गिक आपत्ती असून त्यामध्ये अनेक भागातील घरं पाण्यामध्ये गेलेली आहेत. आता सकाळपासून विष्णुमहेश प्रतिष्ठान आमचे संस्थापक अध्यक्ष प्रथमेश कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सकाळी उपीटची नाश्त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आता जेवण या ठिकाणी आम्ही सगळ्या घरोघरी ज्या ठिकाणी पाणी आहे त्या घरामध्ये आम्ही पोच करण्याचा प्रयत्न करत आहे. विष्णुमहेश प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, सल्लागार आणि सदस्य यांनी खूप मोठ्या प्रमाणात प्रत्येक भागामध्ये आम्ही वाटून घेतलेलं आहे. त्या त्या भागामध्ये आम्ही ते जेवणाची व्यवस्था पोच करीत आहोत.
खूप पाऊस पडलेला आहे घरकुल भागात आणि आम्ही पहाटे 5 वाजता महेश कोठे यांचा चिरंजीव प्रथमेशदादा कोठे यांना फोन केल्याबद्दल त्यांनी लगेच येऊन महापालिकेच्या यंत्रणा लाभवले सर्व आणि सर्व महापालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलून घेतलेत आणि पूर्ण पूर्ण घरकुलमध्ये कसे पाणी बाहेर जात आहे याच्या मार्गी लागायला प्रथमेशदादा कोठे यांचं सहकार्य खूप लाभलं आहे आणि सकाळी सर्वांचा नाश्त्याचा बंदोबस्त केलेत आणि आता जेवणाचा बी सोय चालू आहे. सर्व नागरिकांना कोणाच्या घरात पाणी आहे त्यांच्या घरात जेवण नाश्त्याची सोय विष्णू महेश प्रतिष्ठानचे आमचे प्रथमेशदादा कोठे यांच्या हस्ते वाटप चालू आहे. सर्व कार्यकर्ते आणि ड्रायव्हर नसताना बी प्रथमेशदादा कोठे हे सकाळी 5 वाजता टू व्हीलरवरून आलेले आहेत. हे आमच्या अभिमानासाठी गोष्ट आहे घरकुल रहिवाशांसाठी. प्रथमेश दादांचा खूप खूप आभार मानतो मी. सर्व घरकुलवासी आणि विष्णू प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते इथे राबत आहेत, जोमाने काम करत आहेत. खूप खूप धन्यवाद.
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.